अहमदनगर जिल्ह्यातील एका गावामध्ये बिबट्याने सात वर्षाच्या मुलावर हल्ला करून मुलाला उसाच्या फडात नेऊन जात असताना मुलाने आजोबा आजोबा असा आवाज दिला. तेवढ्यात आजोबा घरातून बाहेर पळत आले. समोर दृश्य पाहून आजोबाच्या पायाखालची जमीन सरकली. बिबट्याने मुलावर हल्ला केला असून आजोबांनी जीवाची पर्वा न करता धडकन देशी बिबट्यावर हल्ला करत बिबट्याशी दोन हात करून बिबट्याला पळवून लावले. मुलाचे प्राण वाचवले. पाहूया अंगावर शहारा आणणारी बातमी.
माझे नाव मच्छिंद्र आनंद आयरे. मी इथं मजुरी काम करतो आणि सकाळी सुनबाई माझी अं, कामाला चाललेले असताना अं, जे नातू आहे माझाला तो पाठीमागं चाललेला होता आणि पाठीमागं चाल असताना अचानकच बिबट्याने त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर माझ्या नावाने त्यांनी बाबा असा आवाज करून मला लगेच त्याने आवाज दिल्यानंतर मी तबदिशी घरातून बाहेर पडलो आणि येऊन पाहत होतो इथं रस्त्यावर तर तो दिसाना मला. म्हणून मला असं वाटलं का बा एखाद्या कुत्र्या वगैरे काही धरलं का त्याला काहीतरी झालं बा, या अंदाज करून मी लगेच उसाच्या त्यांनी मला पुन्हा एकदा आवाज दिला आणि बाबा म्हणून मग मला आवाज आल्यानंतर मी उसात लगेच पळत सुटलो. तर मी पाहत होतो बिबट्या होता. मग मी डायरेक्ट त्याच्यावरच जंप मारली डायरेक्ट पाठीमागून. मग ज्यावेळेस मी त्याच्यावर जोरात धपका मारल्यानंतर तो सुटला आणि पुढे पळून गेला. मी तसंच त्या मुलाला घेतलं छातीला लावून आणि बाहेर आलो. सुरुवातीला असं वाटलं की नेमकं काय करू बा, आणि नंतर विचार केला जीवाला काही होऊ माझ्यावाला, पण माझ्या नातवाला वाचवण्याचा मी सगळं प्रयत्न सगळंच विसरून गेलो. मी भान मला काहीच सुचत नव्हतं. डायरेक्ट मी जशी जंप मारली ना तसं जेवढी ताकद तेवढं त्याला जोरात तसा धपका आणला.
तर अ, या परिसरामध्ये म्हणजे एक अ, साधारणतः खूप दिवसापासून बिबट्यांचा वावर आहे आणि अनेक ठिकाणी अ, शेळ्यांवरती हल्ला आहे. पण वन विभागाला आम्ही ग्रामपंचायत येसगाव ग्रामपंचायत माध्यमातून आपण त्यांना पत्रव्यवहार पण केलेला आहे. पाठीमागं त्यांनी पिंजरा उपलब्ध केला होता आपल्याला. पण याच्यात एक अ, वन विभागाला एक विनंती अशी का याच्यामध्ये लोकांमध्ये थोडीशी जनजागृती करणं पण आणि त्याच्यावर उपाययोजना, समजा आपल्याकडे पिंजरे उपलब्ध संख्या कमी, बिबट्यांचा वावर जास्त आहे, तर हे वन विभागाने कुठंतरी एक वरती ज्या ज्या गोष्टी कमतरता आहे ती मागणी केली पाहिजे. त्याच्यावरती थोडंसं जरा वन विभागाने लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. आज ही घटना
याला ब- स- स- सकाळी सव्वा सव्वा अकरा सुमारास बिबटने अ, अचानक अ, हा हल्ला करून त्याला अ, जखमी केले. मुलाचे आजोबा आजोबा अ, मच्छिंद्र आहेर यांनी अ, धाडस दाखवून मुलाला अ, आमच्या बिब- बिबट्या बिबटच्या ब- ब- जबड्यामधून त्याला ब- सोडून त्याच्यावर झडप टाकून त्याला सोडवले. खरं तर ही त्याची खूप ध- ध- धाडसाचे धाडसाचे काम त्यांनी आज या ठिकाणी के- केलेले आहे. वन विभागाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही पिंजरा आवश्यक उपाय.